हे थोडंसं लंगोटाचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. गणपती बाप्पा पाणी हळूहळू
पाणी दे, पाणी दे.
मंडळाचे अध्यक्ष.
अरे विशाल किधर गया?
आठवलेगड, मुंबई तालुका, वार्ड क्रमांक दो सौ तेरह से युवराजा विशाल भाई दिवार, मुंबई तालुका अध्यक्ष, हमारे माननीय डॉक्टर रामदास जी आठवले साहब, इनके मार्गदर्शन से हम लोग यहाँ पर पानी पुरवठे का कार्यक्रम किया है और संजय पवार के नेतृत्व में हमने विशाल भाई दिवार इनके आयोजन से हम लोग ये कार्यक्रम किया है. मैं चाहता हूँ सभी गणेश भक्तों का या पानी पुरवठे का सब लाभ लीजिए. मैं यही दो बात दो बात बोल के मैं समाप्त करता हूँ. जय भीम.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मुंबादेवी तालुका या नात्याने दरवर्षी माझ्या वडिलांच्या काळापासून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी या स्पॉटवरती साजरा करतो आणि हा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे की बाप्पाला आपण निरोप देतो आणि निरोप देताना आपण बाप्पांना एवढीच विनंती करतो की आमच्या मुंबईच्या कामाठीपुराच्या विभागातला सगळ्या तरुणांचं, सगळ्या विभागाच्या लोकांचं भलं करावं, री रिडेव्हलपमेंट लवकरात लवकर व्हावं ही बाप्पाचरणी मी प्रार्थना करतो आणि म्हाडाचरणी सुद्धा प्रार्थना करतो, कारण ही म्हाडा जी आहे ती म्हाडा काय करते ते त्यांनाच माहिती आहे. परंतु मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो की या कामाठीपुराचं लवकरात लवकर रिडेव्हलपमेंट व्हावं एवढीच बाप्पाच्या चरणी विनंती आहे. एवढंच मी तरुण गणेश भक्तांना, येणाऱ्या पिढीच्या, भावी पिढीच्या तरुण भक्तांना मी एवढंच विनंती करतो की आपण एज्युकेटेड व्हा, शिक्षण घ्या आणि या सगळं जी परंपरा आपली चाललेली ही परंपरा आपण टिकवली पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला, अजून येणाऱ्या पिढीला हा संदेश आपण दिला पाहिजे, एवढंच मी तरुणांना विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
कोणाचा? रिपब्लिकन पार्टी आणि विशाल दिवार हे आमचे नेते विशाल दिवार, विशाल दिवार. जय भीम, जय Republican Party.
Republican party of इंडियाचा,
जय
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
जय.
रामदासजी आठवले आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रामदासजी आठवले आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
हम तुम्हारे साथ हैं. जय जय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा, महायुतीचा.
दर्शन में यही है, हम हिंदी में बोलना चाहते हैं जैसे सबको समझ में आए. मराठी पण मला येतो, कळतात आणि मध्ये मी म- हिंदीमध्ये सांगतो साहेब सर्वांना. हे आमच्या इकडच्या पुन्हा कामाठीपुरा मी पन्नास वर्षाचे झाले, मी विशाल दिवार साहेबांना बघतो. ते आमचे रिपब्लिकन पार्टी इंडियाचे रामदास आठवलेचे खास आणि एकदम मुख्य प्रमुख आहेत आणि आमचे कामाठीपुराचे भावी आमदार आहेत. आणि ह्यांचे मोठा भाऊ, मी सचिन भाऊचे पाय पडतो, ब्राह्मण असू, हे साहेब पण आमचे नगरसेवक झाले. बाकी कोणा काहीतरी केला, दोघला पण केला, त्यांच्या नाही झाले. बाकी येणार आमचे साहेब, आमचे सचिन भाऊ येणार, आमचे विशाल भाऊ येणार. आम्हाला रामदास आठवले साहेबांचे आशीर्वाद आहेत. हमको आशीर्वाद है भैया लोग को या ब्राह्मण लोग को. जय भीम. और हमारा एक ही इधर का जय भीम खिलेगा. यहाँ कोई बीजेपी नहीं, कोई कांग्रेस नहीं, खाली जय भीम और जय भीम, जय भीम.